गुड मॉर्निंग फ्रेंड, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी माझे सर्व कामे आवरली, आज लवकर माझी कामे आवरली सर्व. तर म्हटलं चला तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन येऊया. आणि तर झालं का तुमचा नाश्ता वगैरे? आणि आता म्हणजे सगळ्यांच्या इथे गणपती बाप्पा बसले असणार. तर गणपती बाप्पा घरामध्ये आल्यानंतर एक वेगळीच वाईब असते. म्हणजे घरामध्ये मोदक बनवणं, डेकोरेशन, हे ते सगळं काही घरामध्ये पा म्हणजे पाहुणे मंडळी येणं घरामध्ये चालूच असतं. मग ते एक एक उत्सव, आनंद एक वेगळाच असतो. आणि आता मुंबईमध्ये पण भरपूर सारे गणपती बसतात, लालबागचा राजा वगैरे हे ते, तर खूप छान असं. तर त्यांचे डेकोरेशन वगैरे बघायला पण खूप मस्त वाटतं. आम्हीही गेलेलो आता भांडूपला, तिथले गणपतीचं आगमन खूप मस्त झालं, खूप छान झालं, मज्जा आली, आम्ही खूप एन्जॉय केला तिथे पण. तर फ्रेंड्स, अजून माझा काही नाश्ता वगैरे झाला नाही आहे. आज मोदक वगैरे बनवूया, पण अजून काही मी कन्फर्म नाही केलं आहे की मोदक बनवेल असं, पण शक्यतो बनवेलच मोदक. तुम्हाला मी दाखवेल जर मोदक बनवत असेल तर रेसिपी वगैरे नक्कीच टाकेन माझ्या पद्धतीने. आणि तुम्हाला सांगू, मला मोदक खायला खूप आवडतात, उकडीचे असो तळलेले असो, खूप आवडतात. आणि माझी मम्मी ते रव्याचे मोदक बनवते ना, ते तर खूपच आवडतात मला. म्हणजे असे कुकरच्या डब्बे वगैरे असे तेवढे तर मी ते एक डब्बा खाऊ शकते, एवढे मोदक मला खूप आवडतात. <laughs> रव्याचे मोदक म्हणजे उकडीचे मोदक मला जास्तच आवडतात. तर मी नक्की म्हणजे बनवेल आज, शक्यतो बनवायचा प्रयत्न करेल. तर फ्रेंड्स, आमच्या सोसायटीमधल्या गणपतीच्या आता आरती चालू, तुम्हाला ऐकायला येतच असेल. तर आणि जोपर्यंत गणपती बाप्पा आहे तोपर्यंत इथे भजनी भजनी वगैरे मंडळी पण ढोलकी वगैरे छान मस्त गाणे वगैरे बोलतात, म्हणजे इथे सगळं ऐकायला वगैरे येतं मस्त. मी इथूनच मस्त आनंद घेते. <laughs> जीवनामध्ये कसं छोट्या मोठ्या गोष्टींचा आनंद घेतला पाहिजे, स्वतःमध्ये आपण खुश राहिलं पाहिजे. की म्हणजे आता मी गणपती बसव म्हणजे गणपती बाप्पा बसवले नाही मग मी असं हे करणार असं काही नाही आहे. तिथे काय आणि इथे काय, आपली मनोभावी श्रद्धा असली पाहिजे, एक भावना असली पाहिजे. तेच खाली काय आणि इथे काय, जाऊन दर्शन वगैरे घेऊन यायचं, मस्त वाटतं. आणि भजनी आरती पण सगळं ऐकायला येते, भजनी मंडळ पण चालू असते सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम भजनी मंडळ वगैरे येतात. खूप छान असतो आमच्या सोसायटीमधले गणपती. आणि माणसाने तर खरंच आनंदी राहायला पाहिजे.
स्वतःवर आणि विश स्वतःवरती विश्वास पाहिजे, मेन महत्त्वाचं. माणूस काहीही करू शकतो. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी अजून नवीन काय ट्राय केलं पाहिजे काय, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि माझ्याकडून काय चुकत असेल किंवा काय मी अजून काय वेगळं म्हणजे केलं पाहिजे काय, असं तुम्हाला तुमच्याकडूनही काय मला थोडं कल्पना भेटलं तर अतिउत्तमच, तुम्ही मला सांगू शकतात. तर फ्रेंड्स चला एवढंच सांगते आणि व्हिडिओ माझा पूर्ण बघा. आणि चला फ्रेंड्स, बाय. नारळ फोडलं तर नारळ पाणी, नारळ फोडणं एक टास्क असतो, मला बिलकुल आवडत नाही ते नारळ काढायला. काय झालं? थंडी वाजते. आलेच मी. माझ्याकडे ते खोबरं हे करायचं नाही, त्याच्यामुळे मी मिक्सरलाच आता बारीक करून घेणार आहे. म्हणजे जास्त बारीक पण नाही करायचं, तो फिरवायचं जस्ट. एक नारळाचं सारण बनवणार आहे. कोणी कोणी बनवले मोदक? गणपतीचा सण म्हणजे उत्सव असेल आणि मोदक बनवायलाच लागतात. चला मी हे ते सगळं रेडी करून घेते. हे बघा अशा पद्धतीने खोबरं असं जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं, असं करून घ्यायचं बारीक. चालू बंद चालू बंद करायचं मिक्सर, होतं व्यवस्थित. आता सारण बनवून घेऊया. सारणाचं साहित्य रेडी केले मी. आता पहिले सारण बनवून घेते.
शॉर्ट्स व्हिडिओसाठी पण मला बनवावं लागतं, त्याच्यामुळे दोन्ही मोबाईलचा यूज. तुम्ही पण बघा मी कसा व्हिडिओ शूट करते ते. गूळ थोडासा मेल्ट करून घ्यायचं, राहिलं दाखवायचं. गूळ थोडा मेल्ट होत आला की आपल्याला हे खोबरं टाकायचं. सॉरी. आता याला असं पाणी सुटतं म्हणजे खोबऱ्याचं, आणि ते पूर्ण त्याचं सुकेपर्यंत हे मिक्स करायचं. सी ड्रायफ्रुट्स टाकून घेतले.
ह्याचं असं पाणी असं पूर्ण असं सुकत आलं की त्यात मस्त असं गुळाचा आणि खोबऱ्याचा छान असा सुगंध येतो. हे थोडं होत आलं की मग त्यात वेलची, सूंठ वगैरे ते सगळं टाकायचं. आधीच नाही टाकायचं, जरा नंतर टाकायचं, होत आल्यावरती टाकायचं. ऑलमोस्ट सारण आपलं आता रेडी होईलच. आता एक वेलची घालायची, मस्त सुगंध येते. सारण आपलं झालं. आता पीठ कसं करायचं बघा.
अंदाजे पिठाच्या मापानुसार पाणी घ्यायचं. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं. गरमच आहे.
मस्त असा गोळा तयार झालाय. आता मी माझे उभं राहून हे झाले, शिजले. मी आता हे हॉलमध्ये घेऊन जाते आणि तिथं बसून मस्त असे मोदक बनवते. बघा सारण आणि हे पीठ. चला हे बघा, छोटूसा असा मोदक तयार झाला आहे. आता बाकीचे पण मोदक सगळे बनवून घेते मी.
साच्यामध्ये खूप छोटा असल्यामुळे खेळायला लागतं. मोठे मोठे जरा हातानेच बनवून घेते मोदक. एक बनवून बघते. हाताला असं तेल लावून घ्यायचं, अशी पारी बनवून घ्यायची. त्यानंतर अशा कळ्या पाडून घ्यायच्या. म्हणजे मला पण एवढं काही परफेक्ट जमत नाही, पण आपल्याला खायला आवडतं तर बनवणं तर गरजेचंच आहे. आणि करता करताच माणूस शिकतं नाही का. काय माहिती आता कसं बनतं. सारण टाकते आणि हे असं हळूहळू बंद करायचं. सी आला मला मोदक. आणि पहिल्या ह्याच्यात तरी म्हणजे चांगला बनला माझ्या ह्याच्याने. मला वाटलं व्यवस्थित होतं की नाही, मला तर चांगला वाटतोय. ज्या दुसराच आहे तो तर हा तर मी साच्यामध्ये बनवला आहे आणि हा हाताने बनवला आहे. काही साच्यामध्ये बनवणार आणि काही हाताने बनवून घेते. चला भेटू नंतर.